रोडवरून येत असताना येथे बिबट घुसला आणि रोडवर चांगला चालत होता, तेव्हा कॅमेरा तयार नसल्यामुळे तो व्हिडिओमध्ये आला नाही आणि तो अंदर घुसला आहे.
काय यार, बिबट भेटला होता चांगला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपल्या जंगलात, आपल्या गावात अशी अनेक झाडं आहेत जे आपल्याला रोजाना काही ना काही देत असतात. तर मी दोन अशा अमूल्य झाडाबद्दल ओळख करून दाखवणार आहे जे आपल्याला नेहमीच कामी पडतात. पहिला म्हणजे हिरडा आणि दुसरा मोवा. चला तर पहिले हिरड्यापासून सुरुवात करूया. हे आहे हिरड्याचा झाड आणि त्याचे कारे कारे खिपले आहेत वरतून आणि ते अंदरून थोडा पांढरा पांढरा आहे. आणि हा इतका लंबा आहे, वीस पंचवीस मीटर इतका लंबा होतो. आणि उन्हाळ्यात वगैरे याचे पानं झडतात, या पानझडी फुल हिरवट आले आहेत. म्हणजे आता हे पावसाळा असल्यामुळे नाही का. आणि यांना फळं पाहूयात, यांचे फळं कसे लागले आहेत पहा, गट्टेच्या गट्टे लागले आहेत. हां, हे गट्टा, हे गट्टा, गट्टाच गट्टा, गट्टाच गट्टा, खूप गट्टे लागले आहेत. एक फळ तुम्हाला मी खाऊन दाखवते. हा पहा फळ कसं आहे, बिलकुल तपकिरी म्हणजे पिवळसर रंगाचा त्याच्यावरून, आणि हिरवं कातळा आहे इकडून, हिरवं लालसर थोडासा येते. ना हा हिरडा प्रमुख म्हणजे आपल्या त्रिफळामध्ये नाही का प्रमुख घटक आहे. यात पूर्ण औषधीचा राजाच आहे, म्हणजे झाडांचा राजा म्हणला तर हिरडा. पहा, तर मी याला खाऊन दाखवतो. नेहमी खात राहत म्हणजे हा थोडासा करवट लागते आणि बटूर मारते, करवट आणि बटूर आपली पचन स सुधारण्यासाठी चांगला आहे, उपयुक्त, आणि शरीरशुद्धीसाठी पण. आणि दाढ वगैरे दुखत असेल तर त्याच्यावर चांगला उपचार होते याचा, या दाळ हिरड्यामुळे. थोडा बटर मारते आणि कडवट मारते. हा पहा, इतका लंबा झाड आहे, वीस पंचवीस मीटर लंबा. आणि हिरडे झोक्याच्या झोके लागल्यात. पान कसा राहतो तुम्हाला ओळख ओळखले पाहिजे ना तुम्हाला. खूप हिरडे लागल्या त्याला. चला आता मोवाचा पाहूया.
हे मोवाचं झाड आहे. याला मोवा लागतात मार्चमध्ये, मार्च एप्रिलमध्ये याचा फुल येतो. यांच्या फुलापासून पानोऱ्या बनत होत्या. पहिले मी खात होतो, म्हणजे आजी माझी चारत होती. आता ते आजी नसल्याच्या नंतर आता ते पानोऱ्या खाणे बंद. जेव्हा याला फूल येतात मार्चमध्ये तर ते फूल गोळा गोळा करून ते बाजारामध्ये विकायला नेतात. तीस रुपये पायली, हो तीस चाळीस रुपये पायली. आता रेट कमी झाला म्हणजे हा असं पहा झाड कसं आहे, बिलकुल मस्त. पूर्ण वर्षभर याचे पानं नाही का हिरवीच राहणार. याचे पानं आहेत ना, आता हे चिरमटले चुरमटले दिसतात, याचे व्यवस्थित पानं राहत नाही, त्यांचे पत्राड बनवून नाही का आम्ही त्याच्या पत्राडमध्ये जेवण करत होतो. फुलं आल्याच्या नंतर याला फळ लागतात. त्याची ते टोरी आहे ना, त्याच्यापासून साबण तेल वगैरे निघते त्याच्यामधून. ते टोरी आता दिसणार नाही, आता पावसाळा लागला आहे ना. मित्रांनो, हे होते दोन झाडं. हिरड्याचं झाड म्हणजे झाडांचा राजा औषधीवर, आणि हा मोवाचा झाड म्हणजे आदिवासींचा वृक्ष. त्यांना मोवासाठी खूप पहिले आवश्यकता होती त्यांची. कशी वाटली माहिती? व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आवडला असेल तर करा. ठीक आहे, धन्यवाद.